मला सांगा, काय घडलं नेमकं, तुम्ही कुठले आणि काय नेमकं?
आम्ही पुण्यावरून आलेलो. आज सकाळीच इकडे उस्मानाबादमध्ये आलो आणि आम्ही नेहमी इकडे युवराज लॉजला येत असतो राहायला. आणि आज सकाळी आलेले असताना आम्ही फ्रेश होत असतो ना, आणि आम्ही आर्किटेक्ट आहोत, इकडे आमचं काम चालू असतं म्हणून आमची डे- नेहमी मंथली व्हिजिट असतेच, इकडे येत असतो आम्ही नेहमी. आणि अं, आज सकाळी चेंज करत असताना मॅडम ज्या माझ्याबरोबरच्या पार्टनर आहेत त्यांचं ते अंघोळ करत असताना दुसऱ्या टॉयलेटमधून एका मुलाने बघितलं आणि मॅडमनी जोरात ओरडलं त्यावेळेला, किंचाळल्या. आणि त्यावेळेला आम्ही लगेच बघायचा प्रयत्न केला काय झालं ते, पण तोपर्यंत मुलगा पळून गेला होता. शेजारच्या रूममध्ये दोन टॉयलेट जे आहेत दोन्ही रूमचे ते अटॅच्ड आहेत, म्हणजे एकाला एक भिंत कॉमन भिंत आहे, तर पलीकडच्या टॉयलेटमधून या टॉयलेटमध्ये बघू शकतात. तर ते दुसरीकडचा मुलगा होता तो पळून गेलेला त्यावेळेला. पण नंतर आम्ही खालती आलो, खालती आल्यावरती बघितलं तर तो मुलगा असाच बसला होता. आणि तोपर्यंत आम्ही जस्ट त्याला आम्ही रागाच्या ह्याच्यामुळे थोडंफार मारामारी केली त्याच्याबरोबर, पण अं, तरी आम्ही हॉटेलवाल्यांना सांगितलं की तुम्ही पोलिसांना बोलवा, ही कंप्लेंट तुमच्याकडून झाली पाहिजे. तर हॉटेलवाल्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही, तर म्हणून आम्ही त्याच्यासाठी कंप्लेंट करायला म्हणून पोलिसांना डायरेक्ट फोन केला आणि हॉटेलवाले सरळ म्हणाले आम्हाला की तुम्हीच फोन करा, आम्ही नाही फोन करणार या कोणाला.
नेमकं काय ह्याच्यामध्ये काय खिडक्यांचं काय केलं त्यांनी?
खिडक्यांचं त्यांनी ए- दोन टॉयलेट बाजूबाजूला आहेत आणि एका खिडकी एका टॉयलेटमधून दुसऱ्या टॉयलेटमधलं दिसतं, अशा टाईपच्या खिडक्या आहेत, तर लुवर्स आहेत. आणि आम्ही जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सांगत होतो तेव्हा ते हॉटेलवाले आम्हाला उलट उलट म्हणाले की ते तुमची चुकी आहे, तर तुम्ही ते खालच्या फ्लोअरवरती रूम घ्यायला हवी होती किंवा पोलीस त्यांना तुम्ही बोलवा वगैरे, ते आमच्याशी असं बोलायला लागले.
काय हेतू असतो असं करण्यात लोकांचं म्हणजे?
माहित नाही, पण हे फारच चुकीचं आहे. आणि त्या मुलाला अजिबात काही वाटत नव्हतं. एकदा नाही आणि त्या मुलाने दोनदा बघितलं. एकदा तो डोकावत होता, ते चष्मा, त्यांना चष्मा असल्यामुळे त्यांना आधी काही कळालं नाही, थोडासा एक अंधार काहीतरी सावली असल्यासारखं आधी वाटलं, पण दुसऱ्यांदा पूर्णपणे तो मुलगा दिसला त्यांना की तिकडे तो उभा आहे कोणतरी एक माणूस, आणि त्या ओरडला जोरात. आणि आम्ही त्याच्यानंतर सगळं जे काही ऍक्शन घेतली ती घेतली.